खूप छान वाटतंय बघा गोल. जास्त थंड पण नाही करायला द्यायचं, नाही तर मग ते लाडू वळला येणार नाही. शुभ दीपावली. रव्याचे लाडू, त्यासाठी मी साहित्य तुम्हाला सांगते. रवा मी अर्धा किलो घेतलाय, म्हणजे ह्या दोन वाट्या घेतल्यात रवा, म्हणून एक वाटी साखर घेतली आहे आणि अजून थोडीशी घेतली आहे. आणि त्याच्यासाठी लागणार आहे चारोळी, काजू बदाम हे मिक्सरला फिरून घेणार आहे बारीक करून, आणि चारवळी आणि हे वरून लावणार आहे. आणि सुकं खोबऱ्याचं किस घेतलंय, रेडीमेडच आणले, मी घरी नाही बनवलंय ते. आणि एक वाटी आपल्याला घी लागणार आहे. आता तर अंदाज नाही, म्हणजे मी असं काढून घेतलेलं आहे, पण एक वाटी लाग घेणार आहे मी. आणि घी जाड असल्यामुळे त्याचा अंदाज नाही, म्हणून मी तसंच ठेवलेलं आहे. आता मी हे सर्व तुम्हाला कसं मी भाजणार रवा वगैरे ते मी तुम्हाला दाखवणार, लाडू बनवताना दाखवते. मी रवा अर्धा अर्धा भाजून घेते, पूर्ण नाही घेणार आहे, जास्त कढाईमध्ये जमत नाही म्हणून मी थोडा थोडा रवा भाजून घेते. गॅस स्लोच ठेवायचा, नाही तर ते लागतोच रवा आणि मग लालसर होतो, मग ते लालसर चांगला नाही वाटत खाते वेळी. भाजलेला रवा असला की वास पण येतो, मग चव बिघडून जाते, त्याच्यामुळे गॅस स्लो ठेवायचा. चांगला भाजून घ्यायचा. जेवढा चांगला रवा भाजेल ना तेवढं चांगलं रव्याचे लाडू होतात. कच्चं राहिलं का ते लगेच वळल्या पण येत नाही. मी असं रवा भाजून घेते आणि आता मी तुम्हाला दाखवते. आता मी रवा भाजून घेतलाय, सर्व सर्व रवा भाजून घेतलाय. आता तो मी काढून घेतलाय. आता मी त्याच कढईमध्ये थोडंसं घी टाकते, दोन चमचे. आता मी त्याच्यामध्ये हा आपला किस आहे ना खोबऱ्याचा तो परतून घेणार आहे, आणि हे काजू बदामची पावडर बनवली ती पण परतून घेणार आहे. थोडंसं कढई गरम आहे आपली, त्याच्यामुळे आपण त्याच्यामध्ये थोडंसं हे करून घ्यायचं, जास्त नाही. आणि चारवळी पण थोडीशी टाकणार आहे त्याच्यामध्ये, आणि थोडी लावायला ठेवणार आहे वरून. ती पण थोडी गरम झाली ना की कच्ची लागणार नाही, त्याच्यासाठी गॅस स्लो ठेवलाय, तरी पण जास्त नाही, थोडंसंच गरम करणार, फक्त ते कच्चं लागू नये ना त्यासाठी. आता मी हे लाडवाचं रवा भाजून घेतलेला आहे सर्व, त्याच्यामध्ये आता मी हे काजू आणि बदाम सर्व टाकते. खोबरं वगैरे गरम करून घेतले, ते सर्व टाकते आता याच्यामध्ये मी.
आणि याच्यामध्ये आता मी थोडंसं गरमच आहे साखर टाकते आणि वेलची पावडर टाकते दोन चमचे. वेलची, जायफळ आणि वरी आहे त्याच्यामध्ये सगळं चिरून घेतलेलं आहे. आता हे मिक्स करून थोड्या वेळावरती पूर्ण मिक्स करून घेणार आहे. आणि आपल्याला जेवढं पाहिजे तेवढं घी गरम करून घ्यायचं आणि ह्याच्यावरती टाकायचं. म्हणजे आधी बघायचं वळता येतात का लाडू, नाहीतर मग थोडं थोडं घी टाकूनच ओळायचे. घी गरम करून घ्यायचं, कच्चं नाही घ्यायचं. तर भाजत्या वेळेस आपण जास्त घी वापरायचं, म्हणजे काय टेन्शनच नाही. जेव्हा आपण रवा भाजतो ना तेव्हा जास्त घी वापरूनच रवा भाजायचा. थोडं वाटतंय मला घी लागेल, तोपर्यंत थोडं मी असं दाबून ठेवून देते, म्हणजे साखर व्यवस्थित लागेल. आणि थोडं तोपर्यंत मी घी गरम करून घेते, कारण थोडं घी लागणार आहे असं वाटतंय मला. आणि त्याच्यावरती मी थोडा वेळ ढाकण मारून ठेवून देते, म्हणजे थोडं साखर पण चांगली लागेल. थोडं तोपर्यंत मी घी गरम करून घेते. आता मी थोडं घी परत टाकते, थोडंसंच टाकले तरी मी चार पाच चमचे घेतले, कारण वळणं येत नव्हते. थोडंसं टाकलं त्याच्यामध्ये, गरम करून टाकलेलं आहे. आता मी ह्याला थोडं ढाकण करते, थोडं थंड होऊन दे. गरम असताना हे केलं तर साखर तर लागायला पाहिजे ना त्याला. तर बघते मी होतात का नाही, तर मग थोडा वेळ थंड करायला ठेवणार आहे. जास्त थंड पण नाही करायला द्यायचं, नाही तर मग ते लाडू ओढला येणार नाही. घी टाकल्यावर चांगलं बघा व्यवस्थित होते. त्यासाठी आपण रवाच व्यवस्थित भाजावा लागतो. चार वेळा मी आतमध्येच टाकते. असे किती छान आलंय बघा, एकदम असं जरा पण हे होत नाही, असं एवढं हलवलं तरी पण लाडवाला खूप छान वाटतंय बघा गोल. असे मी सर्व आता एक एक बनवून घेते. ते पहिला वळणं येत नव्हतं, थोडंसं घी गरम करून टाकल्यावरतीच आलंय वळणं. आणि कधी पण रवा चांगला भाजायचा आणि रवा भाजते वेळी जास्त तूप टाकूनच हे भाजा, थोडं थोडं भाजायचं, एकदम सगळं कढईमध्ये भाजायचं नाही. अर्धा किलो रवा आहे तर दोन भाग करायचे ह्याचे.
असं सर्व मी आता हे बनवून घेते आणि नंतर तुम्हाला मी दाखवते. मी चार वेळी काही वरून नाही लावायला ठेवले, मनुका पण नाही ठेवली, सगळं आतमध्ये टाकलंय, कारण रव्याचे लाडू आहे त्याच्यामुळे ते चिकटायला पटकन चिकटत नाही, त्याच्यामुळे कसं आतमध्ये टाकायचं. वर लावायला गेलं तर ते होत नाही. मग आतमध्ये तुम्ही टाकलात ना त्याच्यामध्ये तरी पण ते वर दिसतात बघा. आणि ठेवलं वगैरे काही नाही, डायरेक्ट लगेच करायला घेतलं. अशा मी सर्व बनवून घेते आणि नंतर तुम्हाला मी दाखवते.
कशी वाटली तुम्हाला आजची रेसिपी? लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. भेटूया पुढच्या भागात.